नाही नाही नाही, यंदा कसंच नाही.
तुले तर कसंच नाही बेटा, तू लक्षात ठेव.
इथं बी काहीतरी चालू वाटते, होते वाटते मारामारी. चालू द्या तुमचं. या लोकांचं हे काय चालू आहे हे पाहायसाठी तुम्हाला व्हिडिओ पुरा पाहा लागते. हा व्हिडिओ लय कॉमेडी आहे, तेव्हा हा व्हिडिओ शेवट लोक पाहायचा. थोडासा व्हिडिओ पाहता बंद करता मग म्हणता व्हिडिओ कॉमेडी नाही, त्यासाठी हा व्हिडिओ शेवट लोक पास लागते, म्हणजे तुम्हाला खळखळून हसायला भेटीन. तेव्हा हा व्हिडिओ शेवट लोक नक्की पहा. जो जो बी हा व्हिडिओ पाहिन त्या प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा. करा ना मग राजा, लाईक लाईक कमी राहिले, फटाफट लाईक करा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण की आम्ही असेच कॉमेडी व्हिडिओ दररोज आणत असतो. तुम्ही आता लोक दाखवलेल्या प्रेमामुळे आज आपल्या चॅनलचे दोन हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा मनापासून आभारी आहे. असंच प्रेम कायम राहू द्या. लगेच आपल्याला दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण करायचे आहे, त्यासाठी सपोर्ट करा, लगेच सबस्क्राईब करा. या लोकांचं हे काय चालू आहे हे पाहण्यासाठी चला तर मग आता आपण व्हिडिओ सुरू करू. माया संसार सुखाचा संसार बनते, फक्त माया सासूचं तोंड चुप करा लागते. सासूरवाडी जाणं म्हणजे मगराच्या तोंडात जाणं आहे, एकटं जायला पुरत नाही. झोडपे खायचं काम पडलं तर एखादा संग लागेन, अर्धे तो बी खाईन ना. कोणाले नेऊ? केशाले का? नाही, केशा काही कामाचा नाही. झिंगऱ्याला नेऊ का? नाही नाही, त्याला न्यायला पुरत नाही, त्याचं फाटका तोंड होय. सासूरवाडीचे कमी, सासूरवाडीतल्या गावातले लोक लय मारतील. हम्म, म्हणजे आता एकच दोस्त उरला. सऱ्या बाजूना पाहिलं म्या, आती कोणी दिसून नाही राहिलं, आती बसायला पुरते. अहो यांना बिचारे घरी तो थांबू बी दिला नाही ना, लय गडबड केली. घाई घाई इकडे आलो तर तू येऊन नाही राहिली. अजून किती जोर लावा. रोडगे अटकले काय? फुकटचे होते लय दाबले म्या रोडगे, आता अटकले बिटकले काय? गाणं म्हणू का? गाणं म्हटल्यावर येशील का तू? आजा आजा जल्दी आजा. अय भुरिया, काय करू राहिला बे आती तू? अबे तू अति कायले आला लेका, सुखात बसू बी देत नाही लेको तुम्ही. अरे तर तू काय करू राहिला इथं, काय आला एवढा सुनसान जागेत? हे आजूबाजूचे काटे झाड पाहिले का तो? हे सुकून राहील ते, यायले खत पण नव्हतं तर मी यायले सोन खत द्यायले आलो. अजून काय सांगू तुले?
अबे तर लेका, त्यासाठी तो एवढी काय तकलीफ केली? एखादी टाली खत सांगायचं असतं आणि टाकून द्यायचं असतं. तू काय आला इथं? तुया आबाच काट्याचं कुंपण. एक तर लेका मध्ये अति होऊन नाही राहिली, त्यात लेका तू बोलून माही बिचकावून राहिला. अटकली का भुऱ्या? मी तुला मदत करू काय? तू काय मदत करत? मयावरचे लेंडक तू टाकत काय? अरे भुऱ्या, उलटा म्हणले का इनिमा करतो तोया, म्हणजे पटकन निसटून जाईन. तू या बापाचा पोरगा, तू उठ इथून लवकर, निघत का नाही का घेऊ दगड मार तुले. अबे भुऱ्या, गरम नको होऊन का. दुसरा उपाय आहे, तुले का मी तुराटीची काळी देतो, करू करू काढते. ये पाहिले का तू माया कानी आता डोक्यात चालला. काल म्या कडक कडक रोडगे खाल्ले, बिस्कुट रोडगे, तर ते अटकले वाटते, निघून नाही राहिले. एक तर मला होऊन नाही राहिली, तू माई मजा घेऊन राहिला. त्या माय बिन कितीच परसाकडे होते काय माहित, पण बिचारायला होऊन नाही राहिली. काहीतरी मदत कर लागेल. दोस्तच दोस्ताच्या कामी येत असते, आता नाही तर मग काही. अरे बापरे, अबे अरे बापरे करायला काय झालं? अजून तर लेका लेंडूक बाहेर बी निघाला नाही, त्याचा वास बी आला नाही. बापरे कस काय केलं तो? अबे भुऱ्या, अबे बापरे नाही, तुया मागून एवढा मोठा साप. काय गोष्ट करत? अबे चाल पळतून. पुरी लेका भुऱ्या काय खाऊ ठाकला लेका, काही नाही साप बीप तती झालं तू मोकळा, धुन घे पहिले मग जाऊ आपण. तू या बापाचा पोरगा तू सायच्या, केवढा घाबरलो मी, फाटून हातात आलती ना माई, अशी मजाक असते का? अबे शायन्या, तो आता मला thank you म्हणायला पाहिजे. अर्ध्या घंट्यापासून कनू राहिला, निघायचं नाव नाही. म्या एवढं बोललं तर फाटून हातात नाही आली, डायरेक्ट बाहेर निघाली. जाय पटकनी धुन घे, आपण इथून जाऊ. चहा प्यायला चालतं ना तू? अरे वा चहा, अरे वा वा वा, त्यासोबत मला नाश्ता खाऊ घालशील काय? तू या असा आहे भुऱ्या, तोंडाला नाही टाचा आणि मागून फुटत नाही वाचा. चाल तुला नाश्ता बी खाऊ घालतो, चाल चाल मग पटकन चाल. अबे झाकण झुल्या, पहिले धुवून तर घे का खरकडा चालत? हाव ले का, मी तर बोलूनच गेलतो. तू एक काम कर, पलीकडे जाऊन उभा राह, मी पटकनी धुतो आणि आपण सटकनी चालल्या जाऊ. अ- अबे अबे लेका, तो हाती कुठे आणलं मले? हाती कोणता चहा नाश्ता भेटते? अबे झाकूस न्या, बस वय ना हे, तुला बस मध्ये आणलं ना म्या. तर मले बी दिसते ना हे बस वय म्हणून, पण तू मले म्हणे तुला चहा पिलावतो नाश्ता खिलावतो, मग आती कोणती हॉटेल वय?
अरे होत अबे लेका भुऱ्या, म्या तुला सांगितलं नाही का? अबे लेका, आपण एका गावाला चाललो, तर ती एक मस्त हॉटेल उघडली, तर ती चहा नाश्ता जेवण बिवण सर्व भेटते, ते बी एक नंबर. आता म्या म्हटलं तू माझ्या जिगरी वय, तुला अशा तशा हॉटेलीत काय खाऊ घाला, मग तुला त्या गावाला घेऊन चाललो, तिथं चहा नाश्ता काय तुला जेवण खाऊ घालतो मी जेवण, तू चाल फक्त. अरे वा जेवण, अरे वा एक नंबर एक नंबर. मले का नाही लेका पनीरची भाजी आणि गुलाबजामुन लयच आवडतात लेका. अरे खाय ना, तू बी विचार करशील कोणत्या दिलदार माणसाचा पाला पडला तू या.
तिकीट तिकीट
आम्हाला नाही पाहिजे तिकीट, पुढे जा पुढे जा. पाहिले का लोक काही सुधारतील काय माहित, बसमध्ये काय बी विकायला घेऊन येतात. आता हा माणूस तिकीट विकायला आला, या जवळच्या तिकिटी कोणी विकत घेईन, ते खाता बी येत नाही काहीच नाही.
अरे पागल होय का तू? तिकीट इकायला नाही आलो मी, तिकीट काढ मुकाट्यानं.
अरे बाप, तुम्ही तर राजाला डेंजर वय. तुम्हाला म्हटलं आम्हाला पाहिजे नाही, तुम्ही डायरेक्ट म्हणून राहिले काळ म्हणून, कसं काय होईन हे?
अरे भाऊ, हा तुमच्या संघ होय का?
हाव राजा, माया संग वय हा.
अरे काय राजा, अशा पागल माणसाले काऊन संघ घेऊन हिंडू राहिले?
आता स- साहेब अ, तुम्ही थांबा, मी त्याला समजून सांगतो, त्याच्या दिमागात का नाही लवकर घुसत नाही, मी सांगतो त्याला. बाबू भुऱ्या, आपण गावाला चाललो, हे बस वय, हे बसचे कंडक्टर वय, त्या गावाला जायसाठी तिकीट काढावं लागते, पैसे द्या लागते ना, फुकट नेतील का ते आपल्याला? आ, तिकीट काढा आपल्या दोघांच्या. हो बुवा, तू मला नेऊन राहिलता ना, मग मी कशाला तिकीट काढू? अरे भुऱ्या लेका, तुला सांगायला विसरलो, सध्याचा काढ ना तू, तते गेल्यानंतर पुरा खर्च आपला. पाय बर, नंतर बेटा पलटू नको, इतक्या दूर नेशील आणि मग म्हणशील माझ्याजवळ पैसे नाही, असं नाही झालं पाहिजे. आता काढतो मी तिकीट बेटा, पण ततला पुरा खर्च तो या. पण लेका कुठलचं तिकीट काढू मी? खूपच खेळचं काढणं, आपल्याला खूपच खेळला जायचं आहे. हो भाऊ, द्या तिकीट द्या.
हा बोला, किती काढू तिकीट?
अं, काढा ना, एक फुल एक हाफ, खूपच खेळ.
हाफ कोण आहे?
हा समोर बसलाय तो फुल तिकीट आणि मी इथे बसलो आम्ही हाफ तिकीट. एवढं बी समजत नाही का तुम्हाला?
अबे लेका, एवढा मोठा ठोळ्या झाला तू, ये कोणतरी हाफ तिकीट, तू ये बी फुल लागीन.
बरं बा, मया बी फुल द्या, द्या बरं पटकनी, जाऊ द्या आम्हाला, गाडी काढा लवकर, लय टाइम झाला, मला भूक बी लागली.
हा हे घ्या, चाललो मी.
मयासारख्या दारुड्याले मदत करा, सकाळपासून पोटात काही नाईन्टी गेली नाही. अरे भाऊ, मी काय म्हणतो, तुमच्याजवळ दहा रुपये वीस रुपये काही असेल तर या माणसाले मदत करावं, तुमचं लय भला होईन.
उरे बेटाजी, बुराटच काम होय तू येत लेका. तू प्यायले अति येऊन पैसे मागू राहिला, हे का जागा होय का पैसे मागायची?
आती पैसे मागू नाही तर तुमच्या दहा रुपयासाठी मी ऑफिस खोलू का? तती मला येऊन पैसे दिसान का तुम्ही?
अरे बाप रे बाप, लय डेंजर व्हाया. प्यायसाठी पैसे मागू राहिला. लोक खायासाठी मागते, हा प्यायसाठी मागू राहिला.
आपला पॅटर्न वेगळा होय, लोकांसारखा आपण करत नाही. मार्केटमध्ये काहीतरी डिफरंट पाहिजे, तेच चालते आणि तेच मी घेऊन आलो. तुमच्याजवळ आहे का दहा वीस रुपये? असतील तर द्या, नाही तर माझा टाइमपास करू नका, धंद्याचा टाइम होय.
नाही नाही, आमच्याजवळ पियासाठी दहा रुपये काय दहा पैसे बी नाही.
काय दहा पैसे बी नाही? अबे तर लेका, मी तुला फक्त दहा रुपये मागितले, कोणती तो किळणी मागितली? देणं असतील तर लेका.
अरे बाप रे बाप, तू इथे जबरदस्तीच व्हायले का?
अरे लेका, देणं देणं दहा रुपये, पुण्याचं काम होय ते. आज तर मला प्यायले दहा रुपये दिले म्हणजे मी पिन. आज तर मले पाजली तर उद्या तुले बी कोणी पाजीन.
तू का आम्हाला बेवळा करत का? निघ इथून, एक रुपया बिनतासाठी आमच्याजवळ.
आज तुया माया बोनीचा टाइम खराब केला बेटा, लक्षात ठेव. तो मला आज प्यायले तरसवलं. बाबू वरचा पुरा पाहत असते बरं, तो पुऱ्या गोष्टीचा हिसाब ठेवते. वर गेल्यावर तो तुला विचारीन, तेव्हा काय सांगशील तू? मी तर चाललो बेटा, पण तुला का नाही वर गेल्यावर पुरा हिसाब द्या लागेन.
अरे बाप, हा तर लेका मला शराब देऊन गेला. भेऊ नको भुऱ्या, तो या संग मी बिन तती तती मी सांगेन ना. हम्म तत्स बी तिकीट मलाच काढायला लावशील तू. काय नको येऊ बाबा तती संग तू माया. बरं जाऊ दे, मी आता जसा झोपतो, गाव आलं की मला उठव. शेवटचा स्टॉप आहे आपला. उरे बेटाजी, हे कुठे आणलं तू आम्हाला? अति ना एखादी हॉटेल होय ना गाव होय ना काहीच होय, हा तर फाटा होय का? मग तुझी हॉटेल हाय कुठे? अरे भुऱ्या, इथं हॉटेल नाही, हॉटेल इथून दोन किलोमीटर वर आहे. मग लेका एखादा ॲटो गिटो पाय ना, ॲटोत जाऊ ना आपण. अबे लेका भुऱ्या, ॲटो पायापर्यंत तर आपण पोहोचून जातो. चाल पायी पायी मुकटानं. उभे लेका, आता ते जेव्यासाठी पायी पायी जावं लागेल का? अबे तर ततलोक जायपर्यंत कन्नाहून भूक लागते, मग तू मस्त जेवशील पोटभर. नाही तर ॲटोत गेलो तर मग अर्ध्या भाकरीवर हात धुशील तू, काय फायदा? हो लेका, तुझ्या बरोबर आहे, चाल पायी पायी. पण मला सांग, त्या हॉटेलचं नाव काय होय? आता याला हॉटेलचं नाव कोणतं सांगू? माझ्या सासरवाडीचं नाव सांगितलं तर पाहून जाईन ना, काहीतरी सांगा लागेल. हा हॉटेलचं नाव काय? हॉटेलचं नाव आहे खाया पियाचा लाड, भाकर मागातली रट्टा.
अरे बाप, हे कोणतं नाव आहे? खाया प्याचं लाळ भाकर मागातली रट्टा. तिथं भाकर मागातली रट्टा बशीन ना, मग कोणतं जेवण, कायचं जेवण? अबे तो आम्हाला असंच आणलं वाटते का? अ- अबे नाही ना भुऱ्या, नाही ना लेका, ते फक्त नाव आहे. नावात काय असते? तू चाल फक्त, तिथं तुला पोटभर जेव घालतो मी, चाल लवकर बेटा. तिथं मोठे मोठे लोक जेवायला येतात, तू चाल फक्त, तुला असं वाटेन की आपण कुठे आलो. ते तर मला आता वाटूनच राहिलं की मी कुठे आलो, मी घरीच बरा होतो. अबे काय लेका भुऱ्या, केला दोस्ताना पतला तो. चाल ना लेका, चाल बरं, तुला भूक लागली ना, चाल मग पटकनी चाल बा. आता जेव्याच्या मिसानं तो आजपर्यंत आणलं, आता पाहू पुढे काय होते तर.
आम्हाला म्हणतं की यंदा तुलेच निवडून द्या. लेका हा रोड पाय ना, काय रोड केला तो पाच वर्षात. आतून लेका माणसाला जाता येत नाही आणि येता येत नाही. काय झालं बे या रोडले? एवढा चांगला रोड तर होय हा. लेका माझ्याकडून कोणी बोलायला नाही तर तू मला काही बोलून घेऊन आला का? अरे मी काय म्हणतो, तुमच्याकडून मी आव ना बोलायले, फक्त आपल्याला एक नाईन्टी पाजा, मग पा या सऱ्याची मी तोंडात चुप करतो की नाही राजा.
अबे ओ बेवड्या, चुप बस ना. गावाचा सवाल होय ना, कोणता विकास केला यानं पाच वर्षात? यानं फक्त याचं घर बांधून घेतलं. पहिले झोपडं होतं याचं, आता डबल मजली बिल्डिंग होय. अंगावर सोनं नाणं मावून नाही राहिलं. घराच्या दारासमोर two wheeler, four wheeler, tractor बिक्टर सबन वय. तालुक्याला याचे प्लॉट वय, जिल्ह्यात याचे फ्लॅट वय. फक्त याचा विकास झाला पाच वर्षात. खायची सोय लागत नव्हती याची, आणि आता हा डबल आला, म्हणते मला निवडून द्या. कायची गर्दी होय, काही वाटप उरायला का? जाऊन पा लागते या भुऱ्याला का नाही इथंच काहीतरी खाऊ घालतो. काय झालं भाऊ, काही मारामारी झाली का?
अरे राजा, मारामारी नाही झाली. हे पा हा रोड होय. हे लोक म्हणतात हा रोड बरोबर नाही. तुम्ही मला सांगा, एवढा साजरा रोड होय हा. दोन लाखात हा रोड बनणार होता. याले म्हटलं मी लांबव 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 लांबव, पन्नास लाखात नेऊन घातलं. मला सांगा, पन्नास लाखाचा एवढा मजबूत मी हा रोड बांधला आणि हे म्हणतात की रोड चांगला नाही.
हे काय लिहिलं वय? स्वच्छ सुंदर ग्रामपंचायत खूपच खेळ आपले सहर्ष स्वागत करीत नाही, वापस जाय बे. वय फुसक्या, आथी ये. हे पा काय लिहिलं वय, पन्नास लाखाचा रोड, याले बरोबर पाच हजार रुपये लागले नसतील. बडबड तर गारा वयच्यात, एक पाय काळा आणि एक पाय घालाव अशी परिस्थिती होय. ना डबर वय, ना गिट्टी वय, ना डांबर वय, ना सिमेंट वय. पन्नास लाखाचा कसं काय बनला रोड हा? ओय फुसक्या, अबे इकडे ना बे, मी तुला कवाचा आवाज देऊ राहिलो. अबे काय वय बे, काऊन चिल्लावून राहिला? थांब ना, येते ते हॉटेल अजून पुढे आहे ना.
अबे हे पाय काय लिहिल होय. पुरीच्या मायाबीन मा सासरवाडीची पाटी अशी.
अरे पाहुणे बुवा, काय विचार करू राहिले? अरे सांगा ना राजा, मला सांगा, तुम्हीच न्याय निवडा करा. हा रोड चांगला नाही का?
नाही हो राजा, एक नंबर रोड आहे, जोरदार रोड होय. एवढा मस्त रोड कधीच पाहिला नाही मी आयुष्यात. मोठ्या मोठ्या शहरात मडबात करतात लोक, म्हणजे चिखलातनी आंघोळ, ते बी पैसे देऊन. म्या तुम्हाला लय मानलं राजा, तुम्ही हे सोय गावातनी करून दिल लोकायले, अजून काय पाहिजे?
अरे वा, हे पटलं पाहुणे बा आपल्याला, एक नंबर माणूस आहे तुम्ही. मग तुम्हीच सांगा या लोकायले की मला यावर्षी निवडून द्या.
हाव काय? बरं बरं सांगतो मी, फक्त मला एक मिनिट द्या. माझ्या संगच्या माणसाले एक गोष्ट बोलायची आहे मला, तेवढं बोलून येतो आणि तुम्हाला सांगतो. अय भुरिया, वर काय पावराला, इकडे माझ्याकडे पाय. भुरिया, यायले मी एक गोष्ट बोलतो, ते बोलल्या बरोबर इथून पयाचं बेटा, जिकडे रस्ता भेटेन तिकडे पयाचं. पुढे गेल्यानंतर मी तुला बरोबर त्या हॉटेलवर नेतो. अरे बुवा, पयाचं का? पहिले पाय पाय आणलं आणि आता पयाला लावून राहिले का? माझ्याकडून नाही जमत रे बाबू. नाही पयाला ना तर अतिच रट्टे खा लागीन. पळत का नाही पळत ते सांग. असं काय बोलणार आहे तू? बोल बापा, तुझं बोलणं खतम झाल्याबरोबर पळतो, नाहीतरी पयाची लय प्रॅक्टिस आहे मला. जाय बोल त्याइले. हा, मी काय म्हणतो, अं, तुम्ही सगळेजण गावातले माणसं आहे का?
हाव राजा पाहुणे बा, आम्ही याच गावातले होय.
बरं, मग मी काय म्हणतो, मी तुमचा न्यायनिवाडा करू राहिलो, तुम्हाला मी सांगतो ते कान देऊन ऐका. काही बी करा, कसं बी करा, पण हा जो माणूस होय ना, जो तुम्हाला म्हणते की मला यंदा निवडून द्या, याले का याले तर आम्ही कसंच निवडून देत नाही.
आबे उकडा मुका बैस ना, हा पाहुणे बुवा आपला न्याय निवडा करू राहिला, त्याचं तुम्हाला ऐकाच लागेल. पहिले ऐकून घ्या ना पुरं.
हा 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 मी काय म्हणतो, माय पुरा ऐकून घ्या. हा जो माणूस होय हा तुमच्या गावातला नेता होय. अं, याले कानी यंदा तुम्ही अजिबात निवडून देऊ नका, नाही तर तुमच्या गावाचा विकास कधीच होणे नाही. एवढे माझे शब्द बोलून मी इथून पळतो आता. भुऱ्या पै लवकर इथून.
दोघी मायलेकी आत गेल्या. आता जवायला फोन लावतो, त्याला बोलून घेतो आणि पोरीला पाठवून देतो. जवाई बुवा फोन उचला ना राजा. अरे वा, तुम्ही यात लोक आले, मला लय मस्त वाटलं. अरे वा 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 वा, लय चांगलं काम केलं तुम्ही. अं, माझ्या जवाई बुवा फोन उचलतीन ते उचलतीन, पण तुम्ही यात लोक आले म्हणजे तुम्हाला व्हिडिओ लय आवडला. मग राजा करा लाईक, कशाची वाट पाहू राहिले? लाईक लयच कमी राहिले ना, पटापट लाईक करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. जवाई बुवा आती आल्यानंतर माई पोरगी त्याच्या संग जाते का अजून काही घडते हे पाहण्यासाठी तुम्हाला पुढचा व्हिडिओ नक्कीच पाहा लागते. मग पुढचा व्हिडिओ नक्की पहा. चला तर मग भेटू पुढच्या भागात लवकरच.